रेशन धान्य वितरण नियमात मोठा बदल, जानेवारी 2026 पासून नवे नियम. महत्त्वाची माहिती. जानेवारी 2026 पासून रेशन धान्य वितरणाच्या नियमांमध्ये बदल. हा बदल राष्ट्रीय अन्न सुरक्षा अधिनियम 2013 अंतर्गत अंत्योदय अन्न योजना आणि प्राधान्य कुटुंब योजना दोन्हींसाठी लागू आहे. सध्या काय सुरू आहे? डिसेंबर 2025 पर्यंत जुनेच वितरण सुरू राहील. डिसेंबर महिन्यात कोणताही बदल होणार नाही. जानेवारी 2026 पासून नवे वितरण प्रमाण. अंत्योदय शिधापत्रिका धारकांसाठी 20 किलो तांदूळ, 15 किलो गहू प्रति शिधापत्रिका दरमहा. प्राधान्य कुटुंब लाभार्थ्यांसाठी प्रति सदस्य 3 किलो तांदूळ, 2 किलो गहू. पूर्वीचे वितरण कसे होते? अंत्योदय कार्डधारकांना 25 किलो तांदूळ आणि 10 किलो गहू असे होते. प्राधान्य कुटुंबासाठी प्रति सदस्य 4 किलो तांदूळ आणि 1 किलो गहू असे होते. हा बदल का करण्यात आला? तांदूळ जास्त, गहू कमी मिळत असल्याच्या मोठ्या प्रमाणात तक्रारी आल्या. अनेक कुटुंबांना गव्हाअभावी अडचणी. जनतेच्या मागणीनंतर शासनाचा महत्त्वाचा निर्णय. नव्या बदलाचे फायदे. गहू आणि तांदूळ यामध्ये समतोल. लाभार्थ्यांच्या तक्रारींमध्ये घट. रेशन व्यवस्थेत सुधारणा. निष्कर्ष. डिसेंबर 2025 जुने नियम. जानेवारी 2026 नवे रेशन वितरण नियम लागू. सर्व ration card धारकांसाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. कृपया जास्तीत जास्त शेअर करा. अशाच नवीन अपडेटसाठी चॅनलला आताच सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.